बया, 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 बया. माझी कोंबडी नेली ग बयाने. बघितलं मी तुला रात्री मस्त मटणाची पार्टी करत होतीस, चिकन खात होतीस, माझं भांड बी नेलंस तू. हा,
आपण आता झी मराठीवरच्या Devmanus Madhla Adhyay या मालिकेच्या सेटवर आहोत. म्हणजेच मी साताऱ्यामध्ये आली आहे आणि ना याआधी आपण टोणाला बघितलंय या मालिकेमध्ये. आत्ता एक नवीन कॅरेक्टर तुमचं मनोरंजन करायला सज्ज झालंय, तो म्हणजे ऋतिक, म्हणजेच अर्णव, ज्याला आपण सगळ्यांनी ड्रामा ज्युनियर्समध्ये बघितलंय आणि काय कमाल काम करतोय तो. मी कालपासून बघतेय. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये.
Thank you.
कसा आहेस?
मी मस्त, तुम्ही कशा आहेत?
मी एकदम मस्त आहे. बाय the way, he pant का सारखी पकडून बसलायस तू? काय काय सीन आहे हा?
माझी जी पॅन्ट आहे ती अ, आप्पानी एकदम लूज घेतली की ती जास्त दिवस चालेल म्हणून, तर त्यामुळे पॅन्ट माझी लूज आहे.
हा, आणि ती अशी तू हातात धरून चालतोस, अशीच असणार आहे ही मालिकेमध्ये.
हो.
ओके. आणि हा दगड काय आहे म्हणजे?
अ, मला नेम मारायला खूप आवडतो, तर मी अ, कोणत्याही गोष्टीवर नेम मारू शकतो, त्यामुळे नेहमी माझ्या हातात दगड असतात.
हम्म. हम्म. वाव. पण अर्णव, तुला स- प्रेक्षकांनी ड्रामा ज्युनियर्समध्ये बघितले बरोबर, आणि तुझे एक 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 कारनामे त्यांनी बघितले. तर आज मला जरा छोटं, म्हणजे मालिकेबद्दल बोलूच आपण, पण त्याआधी जरा मला काहीतरी तुझ्याकडनं ना एक छोटंसं स्किट बघायला आवडेल. तर मी तुला एक टास्क देते, ठीक आहे? मी आता साताऱ्यामध्ये आली आहे. हं? इथे खूप कोंबड्या आहेत आपल्या आजूबाजूला. तर तू साताऱ्याच्या गावात राहणारी एक स्त्री आहेस, एक अ, बाई आहेस तू एका घरात राहणारी, आणि तुझ्या दारातली कोंबडी मी पळवून नेली, तर तू मला कसा ओरडशील ते जरा मला करून दाखव.
Okay, roll rolling action. Okay. हां.
Okay, sound, camera rolling and action.
अगं ए बया, माझी बारावी कोंबडी आहे, तेरावी कुठं नेलीस ग तू? हा, गावात आली आणि माझी कोंबडी घेऊन गेलीस वय तू? हा, बघितलं मी तुला रात्री मस्त मटणाची पार्टी करत होतीस, चिकन खात होतीस, हा रानात माझ्या रानात बसून खात होतीस तू, माझं भांड बी नेलंस तू. हा, दे मला वापस आणून, मला नाही माहित बाबा, माझी बारा तेरावी कुठे मला पाहिजे म्हणजे पाहिजे. हा, नाही भेटली तर तू बघ, तुला जाऊ देत नाही मी इकडून. हा.
Okay, आता अ, तू ओरडलास तर मला ठीक आहे. आता ना तुला खूप वाईट वाटलंय मी तुझी कोंबडी चोरून नेली तर, तर मला तसं करून दाखव. Okay, sound rolling, camera action.
अगं बया, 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 माझी कोंबडी नेली ग बयाने. का नेली ग माझी कोंबडी? माझी एकुलती एक ग बाई, माझ्या पप्पानी दिली होती. का ग, का नेलीस?
अर्णव, हे काय टॅलेंट आहे? हे कुठून आलंय, कसं आलंय, कधी सुरुवात झाली या सगळ्याची?
ड्रामा ज्युनियर्स या शोमध्ये मी बरंच काही शिकलोय, तर त्यातलंच एक अ, हे म्हणून.
ओके. पण असं असतं ना, आपल्याला त्याची आवड असावी लागते आधीपासून किंवा कोणाचं तरी बघून आपण अनेकदा शिकतो किंवा करायला जातो. मला सांग अ, ऋतिक किंवा अर्णव, तुला ही आवड कधीपासून निर्माण झाली होती आणि या क्षेत्राविषयीचं ते एक अट्रॅक्शन असतं ऑब्व्हियसली, तर तुझी चॉईस कधीपासून होती ऍक्टिंग?
माझी मी अ, पप्पा माझे शॉर्ट फिल्ममध्ये, पिक्चरमध्ये काम केलं, नाटकात, तर मला पप्पांची आवड लागली की मला असं वाटायला लागलं की अरे यार, ही इंडस्ट्री एक नंबर आहे, मी याच्यात इंटर करून एकदा ट्राय तरी करूया. तर मग मी ड्रामा ज्युनियर्सचं ऑडिशन दिलं, तर त्याच्यात माझं सिलेक्शन झालं. चार हजार लोकांमधून नुसतं चार जणच सिलेक्ट झाले, तर त्यात मी सुद्धा होतो. अ, तर तिथं म्हणजे थोडं घाबरलेलं, स्टार्टिंगला एक भीती असते. तर मग मी गेलो, सगळ्यांनी सांगितलं की असं असं असतं, सेंटर कुठे आहे स्टेजचं, तिथं उभं राहायचं, तिथं हे करायचं. मग ते स- अ, आम्हाला अ, शिकवायला काही सर्स होते, त्यांनी शिकवलं आम्हाला. तर मग अ, एक वेगळंच अ, वेगळंच होतं ते तेव्हाचं. मग नंतर जाऊन अ, याच्यात अ, म्हणजे ते शो वगैरे संपला, विनर वगैरे झाले. माझं असं नव्हतं की मीच विनर झालो पाहिजे, आपल्याला काम भेटलं, आपण करायचं, आपण टी व्हीवर दिसतोय, हे सर्वात महत्त्वाचं होतं.
पण तुला वाटलं होतं अर्णव कधी की तू असं छान असा शो करशील, तू टीव्हीवर दिसशील?
नाही, मला वाटलं तर नव्हतं. मला असं वाटायचं की आपण नाटकात वगैरे असं काम करावं. तर मग मी या फील्डमध्ये घुसलो, तर मला असं वाटतं की आता याच्यातच माझं करिअर झालं पाहिजे.
कितवीला आहेस आणि कुठे राहतोस, मला त्याबद्दलही सांग जरा.
अ, मी सेवन्थमध्ये, मी पुण्याला राहतो, मूळगाव मी बीडचा.
बीडचा आहेस.
हो.
वा, पण तू किती छान मराठी बोलतोस किंवा किती छान तू सादर करतोस. या सगळ्याचं प्रॅक्टिस किंवा हे ट्रेनिंग तुला कोण देतं का तुझं तुला जमलंय आता?
नाही, माझे पप्पा खूप मला सपोर्ट करतात. अ, म्हणजे पप्पांना सुद्धा एक ॲक्टर बनण्याचं स्वप्न होतं, पण ते त्यांचं फॅमिली सपोर्ट नसल्यामुळे ते पूर्ण नाही झालं. पण पप्पाचं असं म्हणणं आहे की आ- तुला तुला बनायचं आहे, तुझ्यात जिद्द आहे, तर आम्ही तुम्हाला फॅमिली सपोर्ट देऊ शकतो.
क्या बात आहे. पण आता तू देवमाणूस या मालिकेत दिसतोयस, खरं तर याआधी टोन्या होता प्रेक्षकांसाठी आणि आता ऋतिक येतोय. सो, देवमाणूसची सुरुवात तुझ्यासाठी कशी झाली? कारण कशी ही मालिका तुला मिळाली, ऑडिशन झालं का, काय होतं सगळं?
ऑडिशन होतं, तर राजू सर यांनी मला अगोदरपासून बघून ठेवलेलं. तर मग राजू सरनी माझ्याकडून क्लिप घेतली एक, तर ती त्यांनी बघितली, ती प्रोडक्शनमध्ये सगळ्यांना दाखवली, तर राजू सरलाही खूप आवडली. तर मग राजू सरनी अ, अ, त्यांचा दुसऱ्या दिवशी फोन आला आणि सांगितलं की तुम्हाला यायचं आहे म्हणून. तर मग इथे आलो, मग इथे म्हणजे असं वेगळंच वाटत होतं. अ, तर मग राजू सरने भेटले, त्यांनी बोलले, मग बाकीचे सगळे कॅरेक्टर, किरण सरनी पण सपोर्ट केला, म्हणजे मित्रांसारखंच त्यांनी थोडं हे केलं.
पण आहे ना अर्णव, आपण जे तू ड्रामा ज्युनियर्स केलं, खरं तर तिथे आधी प्रॅक्टिस करायला वेळ मिळतो. सिरियलचं शूटिंग हे एकदम वेगळं असतं, बरोबर? क्लोज, वाईड, मास्टर, ओटी, बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह असतात, राईट? मला सांग, पहिला दिवस शूटिंगच्या सेटवरचा घाबरला होतास का? ऍक्टिंग तर तुला छानच येतं, राईट? सो तो पहिला दिवस कसा होता? किती मज्जा केलीस? थोडे नर्वस होतास? काय होतं?
अ, पहिला दिवस मी आलो, मी सगळं बघून घेतलं कसं असतं काय असतं.
हां.
तर मग नर्वस तर नव्हतो मी, म्हणजे अण्णा वगैरे यांना बघून एकदम असं एक्साइटमेंट वाटली की मी यांच्यासोबत काम करणार आहे.
हां.
तर मग भीती काय वाटली नाही मला. मग अ, एकदम अ, सगळ्यांची ओळख वगैरे करून दिली, मग त्यांच्यासोबत बोलणं, गप्पा गोष्टी, जोक्स हे.
हम्म. हम्म. वा वा, किती मस्त. पण हा मालिकेमधला ऋतिक नेमका कसा आहे? बिचाऱ्याची पॅन्ट सारखीच खाली येते. हा ऋतिक नेमका कसा आहे? किती धमाल करणार आहे मालिका?
अ, ऋतिक अ, हा जो कॅरेक्टर आहे याचं एक वेगळंच आहे, म्हणजे पॅन्टसारखं गळती, हातात दगडं असतात, कोणावर पण नेम मारायचा प्रयत्न करतो.
हां. हम्म, हम्म.
तर मग एक डायलॉग आहे माझा, आप्पा नाही तर कोणी एकदम रॅन्डम कॅरेक्टर, तुम्ही नुसतं सांगा याचं टक्करच फोडतो मी.
हम्म, हम्म.
तर मग एक अ, हे असतं सारखं, तरी अ, सगळं चालू असतं आमचं नेहमी मस्त.
हम्म. वा. पण मग मैत्री झाली आहे का सगळ्यांची इथे सेटवर? कोणाकोणाशी झाली? कोण छान फ्रेंड झाले?
अ, किरण किरण दादा, अ, त्यांच्यासोबत मस्त मज्जा वगैरे चालू असते.
हम्म. हम्म.
अ, ते जोक्स वगैरे सांगतात आम्हाला, मस्त त्यांच्यासोबत गप्पा करायला मस्त वाटतं.
हम्म.
म्हणजे मी त्यांना देवमाणूसमध्ये बघितलं होतं,
तू आधी पाहिली आहेस देवमाणूस ही मालिका? हां.
पूर्ण बघितली, त्यांचं ते कॅरेक्टर, त्यांचं एक विलन, ते मला खूप आवडलेलं.
हां.
आणि मग त्यांच्याचकडून मी ड्रामा ज्युनियर्समध्ये विलन म्हणून अ, जास्त मी कॅरेक्टर केलेत.
हां.
तर मला एक अ, किरण सरांचं खूप आवडतं, ते एक विलन कॅरेक्टर जे लवकर पकडतात ते मला खूप आवडतं त्यांचं.
हम्म. क्या बात आहे. पण या सेटवर मला सांग, तुम्ही इतके सगळे आहात आणि आता पंधरा दिवस झालेत ना शूट चालून, सगळ्यात जास्त मस्तीखोर कोण आहे या सेटवरचं? तूच आहेस का?
अ, नाही, हौसा म्हणून एक आहे, ती इतकी मस्ती करते म्हणजे आमच्यासोबत सगळ्यांसोबत ती फ्रेंडली राहते.
हां.
अ, मग आमची गप्पा गोष्टी चालू असते, हसी मजाक, खेळणं.
हम्म. हम्म. वा. पण प्रोमो आला ना आणि आता शूट चालू झालंय, तर आई बाबांनी, तुझ्या मम्मी पप्पांनी काय तुला कॉम्प्लिमेंट दिली किंवा कसं कौतुक केलं तुझं? जाम खुश असतील ना तुला टीव्हीवर बघून ते पुन्हा एकदा?
हो, त्यांना असं वाटतं, पप्पा मला नेहमी म्हणतात की अर्णव तुझ्यात काहीतरी खास आहे म्हणून तू इथपर्यंत पोहोचलायस.
हम्म, हम्म.
तर मग पप्पाचं पण, पप्पा नेहमी मोटिवेट करतात, त्यामुळे मी आहे बाबा.
हम्म. क्या बात. पण आहे ना, मला इतकं छान वाटलं ना अर्णव तुझ्याशी गप्पा मारून. खरं तर हे टॅलेंट सगळ्यांना नाही मिळत जे तुला मिळालंय. खूप शुभेच्छा तुला माझ्याकडनं. अजून खूप मोठा ऍक्टर हो. मला तुझे अनेकदा इंटरव्ह्यू करायला आवडतील. Thank you so much आणि all the very best.
Thank you, परत भेटूया.
Thank you. परत भेटूया.